नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. Akluj नगर परिषदेचा प्रचार चांगलाच रंगात आलेला दिसतोय. ज्या काही जे काही पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात उतरले त्यांनी आपापले उमेदवार जाहीर करून त्या उमेदवारांनी आपला प्रचार सुरू केलेला आहे. तर असंच आपण प्रभाग क्रमांक तीनमध्ये आलो आहोत. प्रभाग क्रमांक तीनमधील उमेदवार आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांची ओळख करून घेऊ, त्यांचा उद्देश, त्यांचं प- प्रभागाविषयी असलेलं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नम्रता राहुल जगताप, प्रभाग क्रमांक तीन मधून.
कुठल्या प्रभागात उभा राहिलाय? बर, काय नि- प्रभाग क्रमांक तीन मधल्या काय अडचणी आहेत, काय कामं करतायत?
आमची भैया साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत, विकास भरपूर केलेला आहे भैया साहेबांनी, वहिनीनी.
बर, काय काय झाला विकास?
हं. ग- द रस्ते झाल्यात, गटर झाल्यात, हं.
बर, आता
पाणी ब- आम्हाला पाणी भरपूर आहे इकडं, पाण्याची काय अडचण नाही आम्हाला.
बर, विरोधक तर म्हणतात की काय कामं झाली नाही की म्हणून.
आमची तर झाल्यात भरपूर, विरोधक काय पण बोलतील, ते आत्ता आलेली आहे ती, पण आम्हाला भैया साहेबांच्या आमच्या तीन चार पिढ्या गेलेल्या आहेत त्यांच्यात.
बर बर, आता काय आहे, लोकांना तुम्ही नवीन म्हणजे आता बंटी दादाला सगळे ओळखतात, तुमची ओळख नाही, तुमची ओळख सांगा, तुमचं कार्य काय आहे?
हं. वहिनी साहेबाच्या माध्यमातून मी आधी आधी पण कामं करून घेतलेले आहेत, आता पण कामं करून घेणार आहे. ब बचत गटात बचत गटाच्या माध्यमातून पण करून घेणार आहे कामं. बायकांसाठी रोजगार करायचा आहे इथं.
नाही, आता इथल्या लोकांशी तुमचा कसा संपर्क असतो, कसे लोक तुमच्या संपर्कात आहेत, दादांकडे कामं घेऊन येतात, मग त्यांच्याशी कसा संपर्क येतो तुमचा, त्यांच्या अडचणी अडचणी कशा सोडवण्याचा प्रयत्न करतात दादा, ते सांगा.
हं. आमच्याकडे समस्या सोडवायला आल्यानंतर आम्ही भैया साहेबाकड, बाबांकड घेऊन जातो आणि बायका पण येतात माझ्याकड, आम्ही पण सोडवतो प्रॉब्लेम त्यांचे. हां, प्रॉब्लेम काय तवा, गटर तुंबली, पाणी नाही आमच्याकडं आज, पाणी आज आलं नाही चार दिवस, लगी फोन लावतो आम्ही.
काय काय प्रॉब्लेम असतात लोकांच्या? हम्म, हम्म.
कुणाचे लग्न वगैरे काय तटलं तर वहिनी साहेब पण आम्हाला भरभरून मदत केलेली आहे इथं. कुणाचे लग्न तटलं त्यांना भांडी द्यायची घेऊन, संसार वगैरे सगळं घेऊन देतात भैया साहेब. आम्हाला भैया साहेबांनी भरपूर साथ दिलेली आहे इथं. दवाखान्यासाठी मुलाचं ऑपरेशन झालं, काय झालं मुलाला लागलं बिगलं तर आम्ही जाऊन भेट देऊन त्यांच्या माध्य माध्यमातून आम्ही मदत प्रयत्न भरपूर करतोय मदत.
आता काय आहे, ल- विरोधक म्हणतात लाडक्या बहिणीला पैसे दिले आम्ही, त्यामुळे ती मतं आम्हाला मिळली पाहिजे. काय परिणाम होईल का लाडक्या बहिणीच्या योजनेत?
नाही होणार, नाही होणार. लाडक्या बहिणीचा परिणाम तर काहीच होणार नाही.
आता तुम्ही महिलांच्या संपर्कात असता, काय महिलांची भूमिका काय असते?
हम्म. महिलांची भूमिका काय आहे, फक्त धैर्यशील मोहिते पाटील एक मे आहे तिथं आमची, म्हणजे ह्या वस्तीत तर तीच आहे बघा.
हम्म. बर
विजयदादा बाळदादांनी पण भरभरून ह्या आमच्या वस्तीत तर काही कमी केलं नाही त्यांनी आम्हाला, त्यामुळं आम्हाला इथली मतं फक्त मोहिते पाटलांनाच जाणार आहे, ही आम्हाला गॅरंटी आहे.
बर.
आता तुम्ही म्हणता इथं काय कमी केलं नाही, तरी पण तुम्ही आता फिरलाय, काय तुम्हाला वाटतं अजून करावं, काय करण्यासारखं राहिलंय, काय करायचं डोक्यात आहे तुमच्या?
रस्त्याची कामं आता टप्प्याटप्प्याने होणारच आहेत. आम्हाला रणजितदादांनी पण सांगितले आहे, अकलूजचे रस्ते, गटरी सगळं पूर्ण काम होणार आहे म्हणून सांगितले. आम्हाला दिलेलाच आहे त्यांनी शब्द. वायफाय बसवणार आहे.
दुसरं इथं अंगणवाडी असतील किंवा महिलांचे इतर प्रश्न असतील, काय प्रश्न तुम्हाला जाणवले आणि ते सोडवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न?
अंगणवाडी आमची चांगली चालू आहे, कारण की आमच्या बंटी जगताप लक्ष असतं तिकडं. त्या मॅडम पण येतात आम्हाला भेटायला, सांगतात त्यांच्या काय अडचणी असल्या तर.
बरं.
त्यामुळं आम्ही करतोय काम चांगलं.
विजयाची किती खात्री वाटते आता तुम्हाला?
शंभर टक्के आमची आम्हाला खात्री आहे.
बरं. आणि नगराध्यक्ष पदासाठी आता लालासाहेबाच्या मिसेस रेश्मा आडगळे आहेत, काय कसं वाटतं तुम्हाला त्यांच्या एकंदरीत?
आम्हाला ते नगराध्यक्षासाठी काहीच भीती नाही, कारण की एक नंबर माणूस निवडलेला आहे भैया साहेबांनी.
बरं.
त्यामुळं आम्हाला गॅरंटीच आहे की तीच येणार म्हणून.
आणि विरोधक म्हणतात की उच्च शिक्षित आहेत त्यांचे उमेदवार.
काय नाही, लोक काय पण काही पण उठवतात. शिक्षणाचा आणि बिक्षणाचा सगळ्या बायकांवर आरोप होईल ना.
हं.
सामान्य सा म्हणजे महिलांना असं बोलायलाच ना पाहिजे होतं. सगळ्याच महिलेला बोलल्यावानी झालं ना, एका महिलेला बोलल्यामुळं सगळ्याच महिलेला बोलल्यावानी झालं की.
बर. मग आता महिलांमध्ये ह्या राग आहे का ह्या गोष्टीचा?
भर भरपूर राग आहे आम्हाला त्यांच्याविषयी, भरपूर राग आहे.
बर. बर. मग ह्या रागाचं रूपांतर?
मतात आता आता बघायची आमची तीन तारखेला हवा.